नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो ई स्वयं अकॅडमी या यूट्यूबच्या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा तलाठीमध्ये मार्क मिळवण्याचा आणि पोस्ट मिळवण्याचा एक महत्त्वाचा विषय आहे. त्या विषयाची तुमची मनातली जी भीती आपल्याला ती दूर करायची. सर्वात पहिले मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. बघा, प्रामाणिक राहून उत्तर द्यायचा, स्वतःशी प्रामाणिक राहून उत्तर द्यायचं. गणित तुमच्या मनात भीती तयार करतो का? एखाद्या PYQचं तुम्ही बुक घेतलं, बुकमध्ये एखादा प्रश्न असेल गणिताचा, ज्यावेळेस तुम्ही पेज पलटता तुमच्यासमोर गणिताचा प्रश्न येतो, तर तो प्रश्न आल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय का आपला हा प्रश्न बघून आपल्याला मेंदू बंद पडतोय किंवा हँग होतोय, आपल्याला काही सुचत नाही असं वाटतं? इतर विषय वाचले की चालतं, पण गणितात कॉन्फिडन्स झटक्यात ढासळतो का? असं होतंय का तुमच्यासोबत? गणित शिकवण्यासाठी तुम्हाला कधी नव्हता असा दाब किंवा कमीपणा वाटतो का? गणित ज्यावेळेस तुम्ही शिकता किंवा गणिताचा एखादा स्पेशल सब्जेक्ट टॉपिक, एखादा हार्ड टॉपिक आहे, सपोज तुमच्या दृष्टीनं एखादा हार्ड टॉपिक आहे, त्याला जर तुम्ही तो पेज किंवा टॉपिक सुरू केला, असं वाटतं का अरे नको हे टॉपिक आपण आज घेऊ नको, आज आपण साधं बेरीज वजाबाकी करू, असं कधी होतं का? जर तुमचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. आपण इथून एक वेगळा रस्ता पकडणार आहे. वेगळा कसा? भीतीतून आत्मविश्वासाकडे. जी तुमच्या मनातली भीती आहे किंवा तुमच्या मनात जो गणिताबद्दल जी भीती होती आजपर्यंतची, ती आपण आज दूर करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आज आपण तयारीची सुरुवात अभ्यासापासून नाही तर कसं आहे, मनाच्या तयारीपासून करणार आहे. कारण माणसाचं लक्षात ठेवा, कुठल्याही गोष्टीसाठी काय करावं लागतं, अगोदर मनाची तयारी करावी लागते. मग मन काय करतं, शरीराला सांगतं की चल तू तयार हो, मी तयार आहे. मग फायनल गोष्ट जाते मेंदूकडे. मेंदू म्हणतो चल तुम्ही दोघं तयारी करा, मी त्या गोष्टी माझ्या डोक्यात साठवतो, जेणेकरून तुम्हाला याचा भविष्यात उपयोग होईल. हो की नाही? गणित हा पहिला व्हिडिओ <clears throat> तुमच्या गणिताविषयी जो दृष्टिकोन आहे ना तो बदलण्यासाठी आपण आज पहिला व्हिडिओ घेतोय. ओके, <clears throat> बघा, आजपर्यंत तुम्ही जे शिकत आलात तर ती जी गणिताची भाषा आहे, गणित अवघड आहे का? नाही, जी गणिताची भाषा आहे ती अवघड आहे. मग आपल्याला काय करायचं, ती भाषा चेंज करून एक समजल असं साध्या सोप्या भाषेत आपल्याला गणित शिकायचं आहे, समजून घ्यायचं आहे. तुम्हाला शाळेतून काय शिकवलं गेलं, हे सूत्र पाठ करा, हे टेबल पाठ करा, किंवा हे उत्तर यायलाच हवं. पण हे कसं आणि हे का करायचं, टेबल पाठ करायचे, पण हे टेबल कसे झाले, टेबल कसे तयार झाले, सूत्र पाठ करायचं, सूत्र कसं तयार झालं, किंवा सूत्र का पाठ करायचं, हे कोणी सांगितलं तुम्हाला आतापर्यंत? नाही. मग त्यामुळेच काय झालं, ही भीती तुमच्या मनात हळूहळू तयार होत गेली. ठीक आहे, प्रश्न आला तुमच्या समोर घातांकाचा एखादा, पण त्या घातांकाचा जो फॉर्म्युला आहे, घातांकाचे सूत्र आहे 8, तर ते एखादं सूत्र आहे पहिलं, तर ते सूत्र कसं तयार झालं, एखाद्या उदाहरणामध्ये तुम्हाला घातांकाचे 4-4 नियम वापरावे लागत आहे, मग तो नियम कसा तयार झाला ते आपल्याला बघायचं आहे. हे जर समजून घेतलं तर काय होतं, एक झटक्यात तुमचा प्रश्न सुटतो आणि तुमच्या मनात भीती राहत नाही. मग साधे साधे प्रश्न सुद्धा तुमचे चुकत नाही. नाहीतर काय होतं, मनात जर भीती असेल एखाद्या विषयाची, तर एखादा साधाही सोपा जर प्रश्न असेल तर तो प्रश्न तुमचा चुकतो. जेणेकरून काय होतं, एक सपोज लास्ट मिनिटमध्ये जर तुमचं एखाद्या प्रश्नाने एखाद्या मार्काने जर ज्यावेळेस रिझल्ट जातो ना, त्यावेळेस तुम्हाला ती गोष्ट कळते की एवढा सोपा प्रश्न होता, जर मी तो एवढा इझिली घेतला असता किंवा जास्त टेन्शन बर्डन घेऊन केलं नसतं, तो इझिली टॅकल झाला असता. बऱ्याचशा मित्रांना अनुभव आला असेल बघा, ज्यावेळेस आपण पेपर देतो, ठीक आहे, ऑनलाईनच्या पेपरचे तुमचे प्रश्न लक्षात राहत नाही, काही काही ज्यावेळेस लक्षात येतात की रूमवर गेल्यानंतर कळतं की अरे हा प्रश्न एवढा सोपा होता, मग मी याचं उत्तर असं करायला पाहिजे होतं, मी असा विचार करायला पाहिजे होता. हे कधी होतं? ज्यावेळेस तुम्ही रूमवर आल्यात त्यावेळेनंतर तुमच्या लक्षात येतं. बट पेपरला असताना तुमच्या या गोष्टी का होत नाही? कारण तुमच्या मनात ती गणिताची भीती बसलेली असते. ती भीती आपल्याला काय करायचं? दूर करायचं. बघा, गणित म्हणजे काय? जीवनाची भाषा आहे. आपण रोज गणिताचा वापर करतो, कुठं? दुकानामध्ये करतो, घरात खर्च मोजताना करतो, व्याज काढताना करतो, किंवा एखाद्या घरची मंडळी, सपोज आता तुम्ही दिवाळी झाली, दिवाळीच्या टूरमध्ये कुठंतरी फिरायला गेले असाल तर एक अंदाज लावतो आपण की सपोज आपल्याला एक 300-350 किलोमीटर फिरायला जायचं, कोकणात जायचं, तर मग 350 किलोमीटर जायचं, जाऊन येऊन आपल्याला 700 किलोमीटर होणार आहे. मग आपल्या गाडीचं मायलेज आहे 20 किलोमीटर पर लिटरचं, मग आपल्या गाडीला किती पेट्रोल लागेल, जाऊन येऊन कसं होईल, मग या पद्धतीने तुम्ही हिशोब करता. मग पेट्रोल तुम्हाला गाडीला किती लागतंय, हा हे काय झालं आपलं अंकगणितच आहे ना. मग पेट्रोल किती लागतंय गाडीला, नंतर टोल नाके किती लागेल, ते प्लस होईल मायनस होईल, मग तुम्ही मायलेज काढता गाडीचं, मग एवढा खर्च होईल, मग एवढे पैसे आपण काय सांगतो वडिलांना की ठीक आहे आपण एवढे पैसे जवळ ठेवू, गाडीला एवढा खर्च लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व मॅनेजमेंट करता. मग हे मॅनेजमेंट कुठून होतं? मॅनेजमेंट होतं तुमचं अंकगणितातून. तुम्ही अंकगणित यूज केलाच ना तिथं, बरोबर की नाही? ठीक आहे, नेक्स्ट बघा, ज्यावेळेस एक साधं उदाहरण, आता फोनची बॅटरी, आपण बॅटरी किती यूज करतो? आता जे अभ्यास करणारे विद्यार्थी त्यांची बॅटरी भरपूर असते बघा, तुमच्या लक्षात आलं असेल. जो व्यवस्थित अभ्यास करतो ना, रीडिंगमध्ये फुल टाइम अभ्यास करतो, त्याची बॅटरी जर सकाळी 100% असेल तर संध्याकाळपर्यंत एक मॅक्झिमम 80 ते 90% येते. बट जो डमी अभ्यास करणारा विद्यार्थी त्याची बॅटरी 100 तरी आली ती दुपारपर्यंतच झिरो होऊन जाते. मग आपण याचा यूज कसा आहे, 100% बॅटरी मग 70% झाली, आपण यूज करतोय ना, कसं करतोय की 100च्या प्रमाणात 100 होतं अगोदर 70 झालं. इथं काय, इथं पण अंकगणित आहे. मग बघा हे काय आहे, हे गणितच आहे. पण परीक्षात काय असतं, परीक्षेत तुम्हाला काय होतं, प्रश्न विचारले जातात. रिअल लाईफमध्ये प्रश्न विचारता जातं का? नाही. तर प्रश्न विचारल्यामुळं काय होतं, एक मनात भीती तयार होते. मग ही भीती कशी तयार होते, कारण जी गोष्ट मेंदूला समजत नाही त्या गोष्टीबद्दल मेंदू काय करतो, एक मेंदूमध्ये धाक तयार होतो, भीती तयार होते. मग मेंदू काय करतो, तीच गोष्ट भीतीदायक मानतो, धोकादायक मानतो. बघा तुम्हाला एखाद्या वेळेस सपोज आता तुम्ही गावाकडे राहणारे विद्यार्थी असाल किंवा सिटीत रूमवर राहणारे विद्यार्थी असाल, आपण ज्यावेळेस शाळेत असायचो किंवा गावात राहायचो, खेडेगावात, एखाद्या वेळेस लाईट गेल्यानंतर अंधार व्हायचा. तुम्ही गावात गेलेले, नंतर तुम्हाला घरी जायचं, तर अंधार तयार झाल्यावर तुम्हाला त्या अंधाराची भीती वाटत होती का? भीती अंधाराची नसते. भीती काय असते, त्या रूटने जाताना, त्या रस्त्याने जाताना तुमच्या समोर एखादा साप येतोय किंवा एखादा विंचू येतोय, एखादा काटा येतोय, या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते, हो की नाही? बरोबर आहे ना? मग आपला उद्देश काय, आपला उद्देश आहे, जसं मेंदू समजून घेतो की ही भीती कशाची आहे, मग गणितात असा विषय आहे की एखादं उदाहरण आहे त्याचं उत्तर कसं आलं, उत्तर कशामुळे बरोबर आलं, कशामुळे चुकलं, या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या. मग हा एक मनाचा साधा समज आहे, तो आपल्याला दूर करायचा आहे. ओके, बघा, कुठल्याही विषयाची सुरुवात करताना काय करतो आपण? बेसपासून सुरुवात करतो. आपल्याला घर बांधायचं आहे, आपण सुरुवात कशी करतो? पायापासून सुरुवात करतो ना, की डायरेक्ट जाऊन तुम्ही टेरेसवर सुरू करणार आहे, डायरेक्ट टेरेस बांधणार आहे, असं होतं का? आपल्याला सुरुवात जी करावं लागते कुठून करावं लागते? झिरोपासून करावं लागते. पहिले गड्डे खांदावं लागते, मग JCB काय करतं, गड्डे उकरून तिथं आपण ते पायाभरणी करतो. अशी आपली गणिताची जी पायाभरणी ना ती आपल्याला करायची असते. कुठून? पाढ्यापासून किंवा वर्ग घन हे पाठ करून ती आपल्याला पायाभरणी करून आपलं जो गणिताचा पाया आहे तो पक्का करावा लागतो. या गोष्टी तुम्हाला आतापर्यंत कोणी सांगितल्या का? नाही सांगितल्या. त्या गोष्टी आपल्याला आज समजून घ्यायच्या आहे. बघा, <coughs> मग गणितात हिशोब कसा करायचा, वजन कसं मोजायचं, प्रमाण कसं सेट करायचं, टक्केवारीचा अर्थ काय, नफा तोटा म्हणजे काय, ह्या ज्या गोष्टी ना, ह्या गोष्टी आपल्याला जीवनात या गोष्टी आपल्याला आजपर्यंत आपण बघितल्या आणि तीच गणिताची साधी सोपी उदाहरणं आहे, तिथून आपण गणिताला समजून घेणार आहोत. आता बघा, गणितामध्ये उत्तर बरोबर येणं ही काय असते, शेवटची गोष्ट असते. बट हे उत्तर कसं येतंय, आता घातांकाचा तुम्ही एखादा रूल वापरला, आता त्या रूल वापरून एखादं उत्तर तयार होतंय, बट तो रूल का वापरला, कशासाठी वापरला, दुसरं काय यूज करू शकत होतो त्याबद्दल, हे आपल्याला या गोष्टी कधी समजता, ज्यावेळेस आपण समजून उमजून अभ्यास करतो त्यावेळेस तुमच्या या गोष्टी लक्षात येतात. बघा, आठवलं गणितात कसं आहे, आठवावं लागतं, सूत्र आठवावं लागतं, ट्रिक्स आठवावं लागतं. बट जर तुम्ही ही आठवणं ही गोष्ट बाजूला ठेवून जर समजणं ही गोष्ट जर डोक्यात घेतली तर काय होतं, त्यावेळेस तुम्ही कुठलाही मुद्दा किंवा कुठलाही लॉजिक विसरत नाही, तुम्हाला काय आठवायची गरजच पडत नाही. तुमच्या समोर एखादं उदाहरण आलं, उदाहरण आल्यानंतर काय होतं की तुम्ही त्याचे जे लॉजिक आहे, जे बेस आहे ते तुम्ही समजून घेतलं असेल तर तुम्ही त्याचं पटकन उत्तर काढू शकता, तुम्ही विसरत नाही. अशा वेळेस काय व्हायचं, लॉजिक स्वतःचं लॉजिक तुम्ही त्यावेळेस नवीन तयार करता किंवा काही ट्रिक नवीन यूज करता. सगळं डोक्यात ठेवण्याची गरज आहे का? जर समजून घेतलं तर डोक्यात ठेवण्याची गरज नाही. समोर उदाहरण आल्यानंतर तुम्ही ते गोष्ट यूज करता, प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा या गोष्टीकडे लक्ष देऊन समजून घेतल्यानंतर या गोष्टी तुम्ही लक्षात देता. ओके, बघा, सगळं डोक्यात नाही ठेवायचं. काय करायचं, हिशोब काय करतो आपण, हिशोब कसं करतो, लिहून करतो ना. सपोज आपल्या वडिलांनी काही आपल्याला सांगितलं, तुम्हाला महिन्याचा तुम्हाला 10,000 रुपये खर्च दिला, पुण्यात राहिला तुम्ही 20,000 खर्च दिला, संभाजीनगर राहताय तुम्हाला 10,000 दिला, तुम्हाला हिशोब काय करतो आपण, लिहून ठेवतो ना. रूमचे 2,000, रेंटचे 2,000 किंवा रिडिंगचे एवढे, हा काय करतो आपण, हिशोब लिहून ठेवतो. मग हिशोब ज्यावेळेस लिहून ठेवतो त्यावेळेस काय होतं, त्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. उत्तर पटकन येत नसेल तर घाबरायचं नाही गणितामध्ये, कारण काय असतं, ज्यामध्ये घाबरतो कधी आपण, दुसऱ्याशी तुलना केल्यानंतर. आता रिडिंगमध्ये बसलात, शेजारच्या डेस्कवरच्या मुलाचा तलाठीचा रिझल्ट आला आणि आपला नाही आला, मग आपण काय होतो, घाबरतो. घाबरतो कशामुळं, की आपल्यात काहीतरी कमी आहे.
बघा, लक्षात ठेवा, तुलना एकमेकांसोबत करायची नसते, तुलना स्वतःशी करायची असते. मागच्या दिवशी मी काय होतो, आज मी काय आहे, किंवा आज मी स्वतःत काय चेंज केले, आज मी काय नवीन समजून घेतलं, या गोष्टी स्वतःशी रिलेट करायच्या, स्वतःशी तुलना करायची, ही गोष्ट लक्षात ठेवा. बघा, आता एक फायनल गोष्ट लक्षात ठेवा. आता ही जो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघताय, एवढा वेळ बघताय, ते एक ध्यान तुमच्या गोष्टीच गणिताची तुम्हाला भीती आहे म्हणून तुम्ही ही गोष्ट शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघताय. एक गोष्ट करा, आता डोळे बंद करा, स्वतःला सांगा मला गणित येत नाही हे खोटं आहे. मला गणित आधी काय होतं, जबरदस्तीने शिकवलं गेलं. तुला परीक्षेत पास व्हायचं आहे, तुला 10वी पास व्हायचं आहे, तुला 12वी पास व्हायचं आहे, मग तुला गणित हे करावं लागेल. ही गोष्ट तुम्हाला जबरदस्ती शाळेत काय होतं शिकवत होतं मास्तर लोक की तुम्हाला 12वीला पास व्हायचं, टक्केवारी चांगली मिळवायची. त्यावेळेस आपल्याला माहित होतं की आपल्याला नोकरी करण्यासाठी तुम्हाला याच गोष्टी पुढे करावं लागणार आहे. या गोष्टी तेव्हा माहीत नव्हत्या ना, त्यावेळेस जराच माहीत होतं की मला जर तलाठी होतं आणि या गोष्टी लागणार आहे तर आपण काय केलं असतं, त्यावेळेस या गोष्टी समजून घेतल्या असत्या. परंतु त्यावेळेस आपण काय केलं, मार्क मिळवण्यासाठी फक्त त्या गोष्टीचा विचार केला. पण आज आपल्याला स्वतःचे आयुष्य सेटल करण्यासाठी, आईवडिलाचं चेहऱ्यावर आनंद बघण्यासाठी या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ओके, बघा <clears throat> आज काय करायचं मग आपल्याला गणिताशी मैत्री करायची. कारण मित्र जो पक्का मित्र असतो ना तो आपल्याला सगळं काही देतो. मग गणिताशी जर पक्की मैत्री केली तर नक्कीच तुम्हाला तुमची हमखास मिळणारी आणि तुमची लाईफ बदलणारी, आयुष्य बदलणारी गोष्ट म्हणजे पोस्ट, म्हणजे तलाठी पद हे तुम्हाला 100% मिळेल, हे डोक्यात ठेवा. बघा, गणित शिकण्याच्या मुख्य 3 पायऱ्या आहे. अशा पायऱ्या खूप साऱ्या आहे. आपल्याला काय करायचं, लिमिटेड आणि व्यवस्थित गोष्टी आपल्याला बघायच्या आहे. पहिली पायरी काय आहे, समजून घेणं. संख्या का बदलते, प्रमाण कसं बदलतं, व्याज कसं तयार होतं, हे आपल्याला बघायचं. नंतर आपण बघून घेतलं, ठीक आहे, बट आपल्याला ह्या गोष्टीच काय लिहून सराव करायचा. मग दुसरा मुद्दा असेल आपल्याला लिहून सराव करणं. माणूस फक्त पाहून शिकतो का? पाहून नाही शिकत. माणूस लिहून किंवा त्या गोष्टी स्वतःच्या आयुष्यामध्ये यूज करून माणूस शिकत असतो. नंतर काय, तिसरा मुद्दा महत्त्वाचा आपल्या परीक्षेच्या दृष्टीतून, तो आहे वेळेत सराव करणं. एखादा प्रश्न काय करायचं बघा, तुमच्याकडं प्रश्न आहे 25, वेळ आहे 30 मिनिटं. ओके, सेक्शन वाईज आहे. 30 मिनिटामध्ये तुम्हाला एका प्रश्नाला 1 मिनिटं 1.25 मिनिटं वेळ आहे. मग तुम्हाला काय करायचं गरजेचं काय, एका मिनिटामध्ये प्रश्न तुमचा सॉल्व्ह झालाच पाहिजे. मग ज्यावेळेस सराव करताना जर तुम्ही वेळ लावून सराव केला तर याचा फायदा कुठं होईल, याचा फायदा होईल तुम्हाला फायनल परीक्षेमध्ये मार्क मिळवण्यात. ओके, बघा तुमची ओळख काय, आज जर तुम्हाला गणित येत नसेल तर बाजूचा मित्र काय म्हणतो का हा गणितात विद्यार्थी, किंवा तुमचा मित्र काय म्हणतो तुम्हाला की तू गणितात कमजोर आहे, किंवा स्वतः तुम्हाला असं वाटतं की मी गणितात कमजोर आहे. तर तुम्ही गणितात कमजोर आहे का? तुम्ही गणितात कमजोर नाही आहे, तुमची मानसिकता कमजोर होती गणिताच्या दृष्टीकडे किंवा गणिताकडे बघण्याची, ती आपल्याला आज बदलायची. तुमचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन आपल्याला आज बदलायचा.
मग हा जो व्हिडिओ आहे किंवा याच्या नेक्स्ट मी तुमच्यासाठी असे जे काही व्हिडिओ घेऊन येणार आहे ते कशासाठी आहे? तुमच्या मनात जी गणिताची भीती आहे ती भीती आपल्याला आत्मविश्वासाकडे न्यायची. जो तुमच्या मनात गणिताबद्दल बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकाराबद्दल जो गोंधळ आहे मनात आजपर्यंत साठलेला, तो गोंधळ दूर करून आपल्याला काय करायचं, एक स्पष्टता आणायची, एक क्लिअरनेस न्यायचा. ओके, कमकुवतपणा, जो मनामध्ये तुमचा कमकुवतपणा आहे की मला हे येत नाही, मला येत नाही बेरीज वजाबाकी, माझ्या मागच्या परीक्षेमध्ये माझे मार्क कमी मिळाले होते, पुढच्या परीक्षेत असं असं होऊ शकतं, हा जो कमकुवतपणा आहे मनाचा तो आपल्याला काय करायचा, एक मजबूतीकडे न्यायचा. एक अंदाज, एक आपण अंदाज पंचे उदाहरण सोडतो ना, एलिमिनेट करतो, ठीक आहे 50-50% एलिमिनेट केलं, मग आता 50 मध्ये माझं बरोबर उत्तर येईल, एक अंदाज लावायचा. आपल्याला अंदाज नाही करायचा, अंदाज येऊन पोस्ट मिळत नाही. आपल्याला काय करायचं, फिक्स लॉजिक ट्रिक्स वापरून उत्तर काढायचं, तीच तुमची पोस्ट मिळू शकते. ओके, बघा <clears throat> या गोष्टी तर झाल्या. आता जे मेन टार्गेट आहे आपलं ते म्हणजे तलाठी, सरळ सेवेतून एक चांगलं पद मिळवायचं आहे. मग तलाठी होणे म्हणजे काय नशिबाच खेळ आहे का? हे काय आहे, शिस्त, संयम, शिकण्याची तयारी आणि स्वतःवर विश्वास याचा परिणाम म्हणजे पोस्ट मिळणं आणि तुम्ही तलाठी होणं. ओके, बघा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, मनाने पूर्णपणे ऐकला, याचा अर्थ तुम्ही काय या तयारीसाठी तयार आहे. मग आजचा पहिला धडा लक्षात ठेवा, गणित तुमचा शत्रू नाही, तो तुमचा काय मित्र आहे. तर तुम्ही त्याला काय करायचं, समजून घ्यायचं, फक्त बघायचं नाही, व्यवस्थित समजून घ्यायचं. मग आजचा एक स्वतःशी निर्धार करा, एक पेज घ्या, A4 साईजचं ब्लँक हाफ साईज, तुमच्या डेस्कवर किंवा घरात अभ्यास करत असाल तर तिथं समोर त्या पेजवर लिहायचं, एकदम हायलायटरने, ब्लॅक किंवा कसं तुम्हाला जसं लिहिता येईल तसं, मी गणित शिकू शकतो, मी रिजनिंग समजू शकतो आणि पोस्ट माझ्या हक्काची आहे, मी पोस्ट मिळवणारच, मी तलाठी होणारच. हे तीन लाईन व्यवस्थित त्या पेपरवर लिहा आणि तुमच्या समोर चिटकवा. म्हणजे जेणेकरून काय होईल, जेव्हा कधी तुम्ही येऊन बसशाल रिडिंगमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या ज्यावेळेस तिथं तुम्ही अभ्यास करता तिथं जर तुम्ही बसला तर तुमच्या समोर या गोष्टी जर असेल ना, रोज तुमच्या मनावर या गोष्टी बिंबवल्या गेल्या पाहिजे. जेणेकरून काय होतं, अभ्यास करताना आपलं मन विचलित होत नाही, एक व्यवस्थित ट्रॅकवर आपण चालतो. ओके, आजचा व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले नेक्स्ट व्हिडिओ येणारे व्हिडिओ नक्की बघा, जे तुमची मनातील गणिताची भीती दूर करतील. ओके मित्रांनो, चला ऑल the best तुमच्यासाठी, धन्यवाद.